जय जय रघुवीर समर्थ. श्लोक. नव्हे सार संसार हा घोर आहे, मना सज्जना सत्य शोधून पाहे. जनी विष खाता पुढे सुख कैचे, करी रे मना ध्यान या राघवाचे. अर्थ, हा संसार घोर म्हणजेच काळजीचा आहे आणि जो खूप जबाबदारीने असणारा आहे, त्यामुळे यामध्ये खूप चढ उतार आहे, म्हणून हा जीवाला घोर लावणारा आहे. मना सज्जना सत्य शोधून पहा की यामध्ये नेमकं काय दडलेलं आहे. जर तू जगतामध्ये विष म्हणजेच वाईट विचार करत असेल, ज्यामध्ये कशाचाही अर्थ दडलेला नसतो, म्हणून भविष्यात या गोष्टीमुळं कशाचा आनंद किंवा सुख मिळणार नाही. म्हणून आपण राघवाचे गुणगान गायले पाहिजे, स्मरण केले पाहिजे, आपण मनापासून भक्ती केली पाहिजे, असं या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी आपल्याला अर्थ देतात. हा संसार खूप जबाबदारीचा आहे, तो घोर लावणारा आहे, क्लिष्ट म्हणजेच अवघड असा आहे आणि त्यामुळं तो आपल्याला खूप जबाबदारीनं करावा लागतो, नाहीतर आपल्याला भविष्यात काहीतरी अडचणींना सामोरे जावं लागतं. म्हणून संत रामदास स्वामी सांगतात की त्यापेक्षा हेच बरं की आपण परमेश्वराचं गुणगान गायले पाहिजे, नामस्मरण केले पाहिजे, त्यामुळे आपल्याला कोणताच त्रास होणार नाही. असा संदेश आपल्याला या श्लोकामधून श्री समर्थ रामदास स्वामी यांनी सांगितलेला आहे. जय जय रघुवीर समर्थ.